नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आज खूप महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट आणलेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती आपण काय करतो की शेतकऱ्याशी निगडीत प्रत्येक वस्तू असेल किंवा बाजारभाव असेल किंवा सोलार असेल किंवा लाडक्या बहिणी असेल, ते शेतकऱ्यासंदर्भात म्हणजेच पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक खूप खास विषय घेऊन आज आपण हा व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की बाजारभाव कसे बघायचे. तर शेतकरी बांधवांना ही खूप महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाची माहिती आहे आणि ही लागतेच. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तुमच्या शेतीचा मालभा शेतीच्या मालाचा बाजारभाव आहे, माळवा असेल किंवा तुमचे प भाजीपाला असेल किंवा तुमचा जे धान्य असेल किंवा इतर तुमचे काही विकायचं असेल त्या संदर्भात बाजारभाव घ्यायचा असेल त्या संदर्भात बाजारभाव हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे शेतकरी बांधवा बांधवांनो, हे बाजारभाव नेमका बघायचा कसा आणि तो मोबाईलवर सुद्धा बघता येतो, तो कसा बघायचा, आपल्या जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार कसा बघायचा ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एका वेबसाईटवरती जायचं आहे आणि ती वेबसाईट असणार आहे, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला वेबसाईट देईल, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता आणि डायरेक्टली ही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जा तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला इथं कुठलंही तुमचं काही वगैरे नाव वगैरे काहीही टाकायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्टली ही पेज त्या वेबसाईटवरती घेऊन जाईल आणि तुम्हाला ताजे बाजारभाव आहे, ताजा बाजारभाव तुम्हाला पाहायला मिळेल आणि तो सुद्धा तुमच्या पिकानुसार, म्हणजे तुम्हाला कुठल्या पिकाचा बाजारभाव बघायचा आहे ते सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला इथं ज धान्य म्हणजे तुम्हाला हे जे आहे तो बाजारभाव पीक तुम्हाला इथे दिसतंय. ठीक आहे, तर मी त्या पिकाची काही नावं घेतो, ती तुम्ही पहा. सोयाबीन आहे, कापूस आहे, कांदा आहे, तूर आहे, कोथिंबीर आहे, उडीद, हरभरा, मिरची, मका, मेथी, आले, वांगी, कोंबी, गहू, ज्वारी, डाळिंब, लिंबू, संत्रा, टोमॅटो, मोसंबी, बटाटा, शेवगा, फुलगोबी, सीताफळ, कलिंगड, पपई, हळद असे खूप आहेत. अशा खूप पालेभाज्या आहेत, ते तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, ठीक आहे. तर ऐंशी जे पालेभाज्या तुम्हाला इथं पाहायला मिळतात. ठीक आहे, तर ऐंशी जे पालेभाज्या आहेत, जे पिकं आहेत त्या पिकांचा बाजारभाव तुम्हाला पाहता येणार आहे. ठीक आहे, आधी आपण तुम्हाला हे समजून सांगूया, पुन्हा आपण एखादा उदाहरण तुम्हाला देतो. तर ठीक आहे, हे तुमचं पीक झालं आणि तुम्हाला इथं जिल्ह्यानुसार तुम्हाला तुमचा बाजारभाव पाहता येणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा काय करूया की जे भा म्हणजे पीक आहे त्या पिकाचा आपण भाजीपाला घेऊया. ठीक आहे, तर आज आपण काय करू की याच्यामधले एक काहीतरी निवडू आणि त्याचा बाजारभाव आपण पाहूया की किती आहे. तर आपण शेवगा निवडूया. तर शेवग्यामध्ये आपल्याला जे बाजारभाव आहे तो किती आहे ते पण आपण थोडंसं जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर तुम्हाला इथं बा बाजार समिती दिसेल, इथे शेवग्याचा फोटो दिसेल ना, ते पण आजचा बाजारभाव आहे, तुम्हाला तारीख पण दिसेल, ठीक आहे. तर तारीख बघा आणि तुम्ही खाली जर स्क्रोल डाऊन केलं तर तुम्हाला इथं पाहू शकता, ठीक आहे. तर तुम्हाला डायरेक्टली इथं जे जिल्हे आलेले आहेत, ठीक आहे, तर त्या जिल्ह्याचं मी सांगतो. तर डायरेक्टली आपण काय करूया, ह्याचा भाव जास्तीत जास्त किती आणि कमीत कमी किती आणि कोणत्या जिल्ह्यात किती भाव आहे ते पाहूया, ठीक आहे. पहिल्यांदा आपण बेसिक ह्याचा भाव आहे ते किती आहे ते पाहूया. तर तर सर्वसाधारण पाच हजार रुपये क्विंटल याचा भाव आहे आणि जास्तीत जास्त याचा भाव एक सहा हजारापर्यंत आहे, ठीक आहे. सहा हजारापर्यंत जास्तीत जास्त गेलेला आहे आणि कमीत कमी बाजारभाव हा तीन हजारापर्यंत आहे आणि त्याचा ॲव्हरेज जे भाव आहे ते सगळ्यात जास्ती ॲव्हरेज भाव हा पाच हजार पाचशे आहे. म्हणजे तुमचं जे शेवगा आहे त्याची सध्या मार्केटमध्ये प्राईज आहे पंचावन्न रुपये किलो, ठीक आहे. पंचावन्न रुपये किलोने तुमचं जे शेवगा आहे सध्या तो विकत आहे. तर तुमच्याकडे काय भाव आहे ते पण कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कुठून बघताय हा व्हिडिओ आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये या शेवग्याच्या शेंगाचा भाव किती ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो आपण हे पाहण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. तर आपण काय करूया की याच्यामध्ये जिल्हे आहेत, आपण त्या जिल्ह्याचं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करू. तर छत्रपती संभाजीनगर आहे, राहू, चाकण, श्रीरामपूर आहे, सातारा आहे, कराड आहे, पुणे आहे, हिंग, मुंबई आहे, ठीक आहे. तर आपण एक काम करूया की मुंबईमध्ये जे भाव आहे ह्या शेवग्याच्या शेंगाचा भाव किती ते आपण जाणून घेऊया, ठीक आहे. तर आजच्या डेटमध्ये मुंबईमध्ये लोकलला क्विंटली जे भाव आहे ती आवक आहे तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, ठीक आहे. म्हणजे एका दिवसाला तीनशे सत्तेचाळीस क्विंटल तिथे तो स्टॉक येतो. कमीत कमी भाव हा तीन हजार रुपये लागलेला आहे आणि जास्तीत जास्त भाव ह्याचा सहा हजार रुपये लागलेला आहे. आणि याचा ॲव्हरेज जे आहे मुंबईला ते तुम्हाला साडेचार हजार रुपयाने भेटते, म्हणजे ॲव्हरेज भाव, ठीक आहे. तुम्ही सर्वसाधारण भाव हा साडेचार हजार रुपयाने तुम्हाला भेटते. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही असं पाहू शकता, तुम्हाला इथं पूर्ण जिल्हा दिसेल, तालुका दिसेल आणि तुम्हाला कुठल्या तालुक्यातनं बघायचं ते सुद्धा दिसेल, ते त्याद्वारे तुम्ही पाहू शकता. तर आपण एक आता हे फळ घेतलं म्हणजे इथं पीक घेतलं तर डायरेक्टली, तर आपण आता जिल्हा घेऊया. तर मी एक जिल्हा निवडतो याच्यामधला की या जिल्ह्यामध्ये जो बाजारभाव आहे तो किती आहे ते पण आपण पाहूया, ठीक आहे. तर आपण हा बीड जिल्हा घेऊया. तर बीड जिल्ह्यामध्ये जे शेवग्याच्या शेंगाचा भाव आहे तो सध्या किती आहे ते आपण जाणून घेऊया, ठीक आहे. तर बाजरी आहे, गहू आहे, ज्वारी आहे, ज्वारी आहे, मका आहे, हरभरा आहे, तूर आहे. तर आपण याच्यातला एक भाव एक पीक घेऊया. तर बाजरी आहे तर तिचा प्रकार आहे, जात आहे हायब्रिड आणि परे म्हणजे किती क्विंटल, तर दिवसाला एकोणतीस क्विंटल आवक होते आणि ह्याचा कमीत कमी भाव हा दोन हजार एकसष्ट आहे आणि जास्तीत जास्त अडीच हजार आहे आणि ॲव्हरेज भाव आहे तेवीसशे रुपये. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता की तुम्हाला पाहिजे ते पीक तुम्ही या याच्यामध्ये निवडू शकता. आता पूर्ण डॅशबोर्ड आहे, त्याच्यामध्ये पिकं खूप ऐंशी पीक आहेत आणि त्याच्यामध्ये जिल्हे आहेत, त्या महाराष्ट्रामधले सगळे जिल्हे आहेत ते. तर तुम्ही असं तुमचा बाजारभाव बघू शकता. तुम्हाला कमेंटमध्ये मी लिंक देईल त्या बाजारभावाची, तुम्ही तिथे क्लिक करा, तुम्हाला ज्या पिकाचा बाजारभाव बघायचा आहे ते तुम्ही तिथे पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो अशीच नवनवीन माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जाता जाता आपल्या चॅनलला एक लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्हाला तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.